nashik महानगरपालिकेच्या शिक्षण विभागाच्या वतीने सर्व शाळा डिजिटल करण्याची घोषणा करण्यात आली असली तरी सातपूर प्रभाग क्रमांक 8 मधील महानगरपालिका शाळा क्रमांक 17ची दयनीय स्थितीत अवस्था आहे. गुलमोहर कॉलनी परिसरातील या शाळेत पहिली ते आठवी पर्यंत शिक्षण दिले जाते. मात्र चौथी आणि पाचवीचा वर्ग ही शाळा अपुऱ्या जागेमुळे जवळच्या एका सामाजिक सभागृहात भरवली जाते. या सभागृहातील परिस्थिती अधिकच बिकट आहे. शाळेच्या खिडक्या तुटलेल्या असून नळांना गळती लागलेली आहे. परिसरात मोठ्या प्रमाणावर कचऱ्याचे साम्राज्य आहे. विद्यार्थी आणि शिक्षकांना स्वतः परिसर स्वच्छ करावा लागतो. याशिवाय बाथरूमची स्वच्छता देखील विद्यार्थ्यांकडूनच करून घेतली जाते असे सांगण्यात आले. ही परिस्थिती विद्यार्थ्यांच्या आरोग्य आणि शिक्षणासाठी अपायकारक आहे. शाळेच्या परिसरात देशी दारूचे दुकान असून दारुडे शाळेच्या परिसरात येऊन दारू पितात आणि रिकाम्या बाटल्या फेकून ठेवतात. त्यामुळे विद्यार्थ्यांना अशा अपायकारक वातावरणात शिक्षण घेण्याची वेळ आली आहे. याबाबत अनेक वेळा स्थानिकांनी आणि पालकांनी तक्रार केली असली तरी कोणतीही ठोस कारवाई केलेली नाही. या प्रकरणावर प्रकाश टाकत भारतीय जनता पार्टीचे पक्षाचे nashik चिटणीस महेंद्र शिंदे यांनी nashik महानगरपालिका शिक्षण विभागावर गंभीर आरोप केले आहे. त्यांनी सांगितले, महानगरपालिका शिक्षण विभाग फक्त घोषणा करतो, मात्र प्रत्यक्ष अंमलबजावणी शून्य आहे. विद्यार्थ्यांना स्वच्छता आणि सुरक्षा पुरवण्याऐवजी त्यांना अस्वच्छ वातावरणात शिक्षणाचे ढकलले जात आहे. या समस्येवर तात्काळ तोडगा काढावा, शाळेची दुरुस्ती करावी, परिसरातील देशी दारूचे दुकान बंद करावे आणि शाळेत स्वच्छता व सुरक्षिततेची हमी द्यावी अशी पालक व स्थानिक रहिवाशांची मागणी आहे. या परिस्थितीला जबाबदार असलेल्या संबंधित अधिकाऱ्यांनी त्वरित दखल घेऊन उपाययोजना करणे गरजेचे आहे, अन्यथा संतप्त पालक आणि स्थानिक आंदोलनाचा इशारा देत आहे. nashik महानगरपालिकेच्या शिक्षण व्यवस्थेची ही स्थिती अत्यंत दुर्दैवी आहे. शाळेच्या विद्यार्थ्यांवर दर्जेदार शिक्षणाबरोबर सुरक्षित आणि स्वच्छ वातावरण मिळावे यासाठी प्रशासनाने ठोस पावले उचलण्याची आवश्यकता आहे. दरम्यान या प्रसंगी Lokshastra Newsशी बोलताना ॲडव्होकेट महेंद्र शिंदे यांनी अधिक माहिती दिली.
या ठिकाणी आमच्या मित्राचं बंगलो आहे, तर तिथे आम्ही आलो असता तिथे त्यांनी आम्हाला सांगितलं की बाजूलाच ओपन स्पेस आहे, तर इथं काही डेव्हलपमेंट आज सीमाताई आमदार झाले आहेत, थर्ड टर्म आहे, तर त्या संदर्भात आम्हाला काही त्यांच्याकडनं ओपन स्पेसमध्ये करता येईल का, तर ते बघायला आलो आम्ही इथे. तर हा ओपन स्पेसला लागून ही शाळा आहे. आता गेल्या 15 वर्षापासून ही शाळा आहे, पण नंतर इथं लक्षात आलं की लहान मुलं इथे काहीतरी पाणी घेऊन जाऊन आतमध्ये बाथरूममध्ये स्वच्छता करत होती. मग त्यांना विचारणा केली, इथे कोणी शिक्षिका होत्या त्यांना विचारणा केली असता त्यांनी सांगितलं की इथे लाईट पण नाहीये. आणि तुम्ही बघा इथे दुरावस्था बघा की खिडक्या तुटलेल्या आहे, त्यांचे पत्रे निघालेले आहे, बेंचेस तुटलेले आहे, लाईट नाहीये आणि त्याचबरोबर कचरा सर्व बाजूला आलेला आहे, पाणी पुढच्या बाजूला पूर्ण लिकेज आहे. डेंग्यूचा जो विषय होता पूर्ण शहरावर त्याचा प्रभाव किती जबरदस्त होता हे सर्व आपण नाशिककरांनी पाहिलेला आहे. आणि त्यानंतर ज्याच्या इथे डेंग्यूचे काही हे आढळले असतील तर त्यांनी त्या लोकांवर कारवाई केली आहे. मग आता इथं कोणावर कारवाई केली पाहिजे? तर यामध्ये आयुक्त साहेबांना आम्ही लवकरच निवेदन देणार आहोत आणि ही जी परिस्थिती दाखवून देणार आहोत की इथे संरक्षण भिंतही नाही, कोणी इथे शाळेला कोणी वॉचमॅनही नाही आहे का तो इथे लक्ष ठेवेल. काही शाळेतले जे मुलं येतात ते इथे जाऊन इथे बसताय ओपन स्पेसमध्ये आणि कचरा सर्व बाजूला झालेला आहे. इथं बाजूला सगळीकडे घाण आहे आणि हा ओपन स्पेस एवढा मोठा आहे. शाळा समाज मंदिर म्हणून आहे आणि त्याच्या शाळा चालवल्या जात आहे आणि त्याचबरोबर इथे बाजूलाच फक्त 25 मीटरच्या अंतरावर देशी देशी दुकान आहे. आता कुठल्या नियमाखाली त्यांना परवानगी दिली, कुठल्या नियमाखाली त्यांना लायसन उपलब्ध, ज्या साहेबांनी हे लायसन दिलेलं आहे त्या संदर्भात आम्ही त्यांच्यावरही कारवाई केली पाहिजे, असंही निवेदन आम्ही कलेक्टर साहेबांना, राज्य उत्पादन शुल्काला तिथे देणार आहोत. त्याचबरोबर आम्ही बघितलं की ही जेव्हा शाळा जेव्हा सुटते तर इथे नंतर मुलं येतात आणि इथं दारू पीत बसतात आणि नंतर परत सकाळी इथं शाळा चालू होते. ही जर परिस्थिती आपल्या महानगरपालिकेची ह्या पद्धतीने असेल, शाळेची असेल, इथं गोरगरिबांचे मुलं येत आहे, कामगारनगरचे मुलं आहे, कोणी संत कबीरमधनं येत आहे, कोणी संतोषी मातेवरनं येत आहे आणि जर त्या मुलांना जर अशी सुविधा भेटत असेल, आज शाळा डिजिटल झाल्या पण ही शाळा लाईट पण नाही, ही परिस्थिती आहे.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.